हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? आशा व्यक्त करते छान असाल आणि तुमचे सुट्टीचे दिवस मस्त एन्जॉय करत असाल. त्याचसोबत स्वामींची सेवासुद्धा चालू असेल. तर खूप दिवसानंतर व्लॉग बनवते आणि व्लॉगमध्ये बनवायचं कारण असं की आमचा जो बेड आहे तो पूर्णपणे म्हणजे खाली गेला आणि मोडला. तर ते तुम्हाला दाखवायचे, म्हणजे तुमच्याकडे सुद्धा माहिती असावं किंवा एक छोटीशी टीप म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवते. आणि त्याचसोबत त्याला वेल्डिंग वगैरे वेदिकाच्या पप्पांनीच मारलेली आहे आणि ती कशा पद्धतीने मारली किंवा वेल्डिंगविषयी थोडीफार माहिती जेणेकरून मला त्यांच्याकडून जेवढी मिळाली मी तेवढी, म्हणजे तुम्हाला माहिती असावी याच्यासाठी, तर तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर तुमचं एक सबस्क्राईब किंवा एक लाईक माझ्यासाठी खूप मोटिवेटिव्ह ठरतं. त्याचसोबत इतरांपर्यंत, जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जास्त मदत करतं. याच्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओ स्टार्ट करूयात. आणि ही जी वेल्डिंग मशीन आहे ती आमच्या वर्कशॉपमधली आहे आणि त्यांचे जे कष्ट आहेत ते खरंच त्या लहानपणीपासून त्यांचं वेल्डिंगचंच म्हणजे बरंच काही काम आहे आणि त्याच्यामुळे बरंच काही म्हणजे त्यांना त्रासही झाला त्या वेल्डिंग मशीनमुळे. परंतु काय करणार, पोटासाठी हे काम करावं लागतंय किंवा घर चालवण्यासाठी हे काम करावं लागतंय. चला, तुम्ही बघू शकता की ते कसं करतात. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर बघू शकता तुम्ही, हा जो आमचा बेड आहे त्याच्यावरचा प्लॉट काढला आणि तो बाहेर ठेवला आहे, कारण की तो प्लॉटसुद्धा मोडला आहे आणि रात्री त्याला काय ठेवायचं कळत नव्हतं, कारण की मशीन तर दुकानात होते. मग ते त्याच्यावरती आम्ही डबे ठेवले आणि मग तसा तो जो त्याच्यावरती प्लॉट आहे तो ठेवून दिलता.
आणि मग होय.
असं आम्ही 1-2 दिवस काढले, कारण की त्यांनाही वेळ नव्हता, भरपूर काम होते आणि दुकानातून हे जे वेल्डिंगसाठी लागणारं साहित्य आहे ते आणले.
थांबतो म्हणलं होतं ना? थांबतो म्हणलं होतं ना, काय झालं?
आता त्याची मला तर काही जास्त नॉलेज नाही किंवा माहितीही नाही आहे, परंतु मी व्हिडिओच्या शेवटी त्यांच्याकडून बरंच असं काही विचारलं असं म्हणणार नाही, परंतु जेवढं काही विचारलं आहे माझ्या माहितीनुसार ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला.
होय.
तर बघा, ह्या जेव्हा चमकतं बिल्डिंग जेव्हा चमकते त्यावेळेस आपल्या डोळ्यांना विजा चमकते. तर यांचा तर डोळा त्याच्यानेच गेलाय खरं तर, लहान असताना त्यांच्या डोळ्याला ते लागले वेल्डिंग मशीन, त्यामध्ये गेलं, तरीसुद्धा ते हातातलं काम सुटत नाही आणि आयुष्यभर ते सहन लागतंय त्यांना. सांगा, वेल्डिंगची मशीनला काय म्हणतात? होय हो,
अगे पुरी.
सांगा की हो.
वेल्डिंगच मशीन का? मग वेल्डिंग करताना काय काय साहित्य लागतं ते सांगा.
काय करतो म्हणजे?
काय काय असतं?
आता गुंडाळायचे.
आव गुंडाळू द्या की, सांगा, दिसतं इथनं.
इथं अर्थिंगची वायर, इथं प्लसची वायर.
काय काय? आर्थिंगची वायर.
अर्थिंग मेन दोन वायर
हां हां. आणि आणखीन काय लागतं?
आणखीन काय, वेल्डिंगचे रॉड लागते. हे रॉड आता जाळला एकत्र अर्धा राहिला.
होय का? आणि हातात आता ते पट्ट्या काय होत्या?
ते त्याला आणलं होतं.
बेडसाठी लावायला का? एवढंच असतं वय? आणि वेल्डिंग मारल्यानंतर कितीदा त्रास झालाय तुम्हाला?
ए पुरी.
होय, कितीदा त्रास झालाय? हा, सांगू शकत नाही ना? हे काय हो हे?
Jack jack.
Joke. त्याने काय करतात?
ते हे वाकलं नव्हतं का?
काय काय?
हे वाकलं नव्हतं का?
हा,
दाबासाठी आणलं.
असू द्या. तर आहे ना, आता इथे जे काही खाली बिल्डिंगचं पडले ते ते साफ करून घेतात, जेणेकरून जे तुकडे वगैरे असते ते लेकरांच्या हाताला पायाला लागू नये म्हणून, कारण की घरात लहान बाळ आहे, ते फरकतंय सगळीकडं. आणि वेदिकाचं तर काय चालूच असतं, इकडून तिकडं तिकडून इकडं. तर मैत्रिणींनो, सांगायचं एवढंच, तुम्हीसुद्धा वेल्डिंग मशीन म्हणजे तुमच्या घराचं काम किंवा इतर काम चालू असतं तेव्हा वेल्डिंग मशीनच्या जवळ तुमचे बाळ असू देत, तुमच्या फॅमिली मेंबर्स कोणीही असू देत, लांबचे जरी असले नातेवाईक तरीसुद्धा त्या वेल्डिंग मशीनपासून थोडंसं लांबच ठेवा, जेणेकरून आपल्या डोळ्यांना इजा पोहोचवणार नाहीत, याची काळजी अवश्य घ्या. तर बघू शकता तुम्ही इथे त्यांनी जॉक वेल्डिंग. I hope मैत्रिणींनो तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत पोहोचला असाल आणि मिळेल तेवढी माहिती किंवा त्यांच्याकडून मिळेल तेवढं वेळ तसा नव्हता, कारण की माझं छोटं बाळ आहे, त्याचसोबत वेदिकासुद्धा आहे आणि त्यांच्या डोळ्याला त्रास होऊ नये म्हणून त्यांना मला तर व्हिडिओ बनवण्यासाठी थोडंसं लांबच ठेवावं लागलं. त्याच्यामुळं जेवढं जमेल मी तेवढं शूट केलं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवलं आणि त्यांच्याकडून सुद्धा तेवढीच माहितीसुद्धा घेतली. तर ती माहिती जी आहे ती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चला तर पुन्हा भेटूयात नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, व्हिडिओ ब्लॉगमध्ये किंवा सुंदर स्वामी सेवाबद्दल आपण लवकरच जाणून घेऊयात, कारण की वेळ मला सकाळची कधी संध्याकाळ होतोय ते कळत नाही. त्याच्यामुळं रील्स म्हणा किंवा आपले जे डेली व्लॉग असतात किंवा मोटिवेशनल व्हिडिओ स्वामी सेवांबद्दल ते असतात, तर ते बनवायला मला तर काही वेळ मिळत नाही. याच्याबद्दल मनापासून मी सॉरी म्हणते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.